हाय हॅलो नमस्कार, welcome back to Amushree YouTube channel. बाहेरच्या हॉटेलमध्ये खाल्लं आहे पण घरच्या घरी टेस्टी आणि रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला आणि नरम नान कसे बनवायचे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. हा चमचमीत पनीर मसाला आणि त्याच्यासोबत गरमागरम नान अगदी हॉटेलहून भारी. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सांसों में तू, दिल के जज्बातों में तू है तू।
घरच्या घरी सॉफ्ट आणि टेस्टी नान बनवण्यासाठी इथे आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत. एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा कप दही घेतलेली आहे, अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा, अर्धा टेबलस्पून बेकिंग पावडर. इथे आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे अर्धा टेबलस्पून. इथे पण पिठी साखर घरी नसल्यामुळे मी आपली जी साखर असते तीच मिक्सरला दळून बारीक करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. कोमट दूध इथे एक फुलपात्र घेतलेलं आहे आणि जर तुम्हाला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे तर पाणी ॲड करू शकतात. आणि वरनं थोडंसं मी दोन टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे आणि सुंदर असं पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि परत एकदा मी ते थोडंसं तेल वापरलेलं आहे आणि पुन्हा हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. तर दही मी विसरली होती तर पुन्हा मी वरनं दही ॲड केली आणि त्यानंतर पुन्हा मी हे पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला हे पीठ मळण्यासाठी थोडीशी एनर्जी लावायची आहे आणि बघू शकता तुम्ही ते सुंदर असा माझा हा नानसाठी पीठ रेडी झालेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा मी वरून सो थोडंसं तेल लावून आपल्याला हे अर्धा ते एक तास झाकून ठेवायचं आहे.
पनीर टिक्का बनवण्यासाठी इथे आपल्याला काय काय साहित्य लागणार आहोत ते पाहणार आहोत.
त्या
सर्वप्रथम इथे दोनशे ग्रॅम पनीर बारीक चौरस आकारामध्ये त्याचे तुकडे करून एका बाउलमध्ये घेतलेला आहे. अर्धा कप दही, एक चमचा बेसन, आले लसूण पेस्ट एक चमचा घेतलेली आहे, लाल तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा, धनेपूड एक चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, एक चमचा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, दोन चमचे तेल, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो बारीक चौरस आकारामध्ये जसं आपण पनीर कट करून घेतलं तसंच आपल्याला चौरस आकारात याचं बारीक कट करून एका प्लेटमध्ये मी घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे एका बाउलमध्ये दही, बेसन, आले लसूण पेस्ट, लाल तिखट, हळद, धनेपूड, गरम मसाला, चाट मसाला, मीठ, लिंबाचा रस आणि तेल घालून एका बाउलमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात पनीर, कांदा, शिमला मिरची, टोमॅटो घालून मिक्स करायचं आहे. आणि इथे मी थो दोन चमचे गरम तेल करून घेतलेलं आहे, ते त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. सुंदर असं मिक्स करून झाल्यानंतर जे आपण शिमला मिरची, कांदा, टोमॅटो घेतलं होतं ते पुन्हा या बाउलमध्ये टाकून सुंदर असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे हलक्या हाताने मिक्स करायचं आहे जेणेकरून हे आपलं तुटलं नाही पाहिजे. आधी मी इथे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची पूर्ण मिक्स करून घेतली. त्यानंतर मी पुन्हा त्याच्यामध्ये पनीर ॲड केलं. पनीर ॲड करताना आपल्याला हलक्या हाताने त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे, ते काळजी घ्यायची आहे पनीर मिक्स करताना. तर तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने मी करते त्याच पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान हॉटेलहून छान लागते घरच्या घरी. ही साधी सोपी पद्धत आहे रेसिपीची.
तर इथे मला शेटने मदत केलेली आहे की आमचे शेट पण मला छोट्या मोठ्या कामामध्ये बरीच मदत करत असतात आणि आमच्या शेटला हे अशा छोट्या मोठ्या गोष्टी करायला फार आवडतात. तर शेटचीही मला इथे बरीच हेल्प होते माझ्या कामामध्ये. तर तुम्ही बघू शकता असं सुंदर असं त्यांनी मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपल्याला अर्धा तास पूर्णपणे मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि एका साईडला मी कुकरमध्ये भात लावला होता. आणि आता आपल्याला पनीर टिक्का बनवण्यासाठी काय लागणार आहे साहित्य ते पाहायचं आहे. एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो छान असा मी भाजून परतून घेतलेला आहे, थंड व्हायला ठेवलेला आहे. त्याची पेस्ट इथे आपल्याला लागणार आहे. अर्ध्या तासानंतर पुन्हा आपल्याला हे मॅरिनेट झाल्यानंतर थोडंसं तेल ॲड करून पनीर टिक्का जे बनवला आपण तो पॅनमध्ये घालून बारीक गॅसवर पूर्ण दोन्ही साईडने ब्राऊन कलर येईपर्यंत छान असा सॉफ्ट भाजून घ्यायचा आहे. आणि जसं तव्यावर भाजत होतं तर त्याचा सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला घरामध्ये. आपलं पनीर सुंदर असं ब्राऊन होईपर्यंत मी इथे परतून घेतलं होतं. पनीर परतवून झाल्यानंतर एका कढईमध्ये मी कढई गरम झाल्यानंतर दोन चमचे तेल ॲड केलं. तेल गरम झाल्यावर इथे एक बारीक चिरलेला कांदा कढईमध्ये घालून सुंदर असा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेतला. आपण जो कांदा एक कांदा एक टोमॅटो भाजून घेतला होता त्याची सुंदर अशी मिक्सरला पेस्ट दळून घेतली. तीच पेस्ट याच्यामध्ये ॲड करून तीन ते चार मिनटं पुन्हा हे मिक्स करत होती. त्यानंतर इथे मी सुहाना पनीर मसाला इथे वापरलेला आहे आणि इथे मी आज गरम पाणी वापरणार आहे. तर गरम पाण्याने जेवणाला चव छान येते. एका वाटीमध्ये मी अर्ध पाकीट मसाला इथे मी घेतला होता आणि सुंदर असं गरम पाण्यामध्ये तो मसाला मिक्स करून घेतला. तो मसाला आपल्याला इथे त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार थोडंसं मीठ इथे मी ॲड केलेलं आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे, धनेपूड इथे थोडीशी ॲड केलेली आहे आणि आपल्या घरामध्ये जे काही जगभरातले मसाले असतात ते थोडं थोडं अर्धा चमचा ॲड केलेला आहे आणि अर्धा चमचा इथे मी हळद ॲड केलेली आहे आणि पुन्हा हे मिक्स मिक्स केलेलं आहे. आणि सुंदर असं मिक्स झाल्यानंतर जे आपण काही पनीर भाजून घेतलं होतं दोन्ही साईडने ते पुन्हा हे पनीर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला पूर्णपणे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात मी ज्या पद्धतीने रेसिपी तुम्हाला दाखवत आहे सेम तशीच रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, खूप छान होते. आणि इथे मी वरनं थोडीशी कस्तुरी मेथी ॲड केलेली आहे. कस्तुरी मेथीने भाजी खूप चविष्ट बनते आणि छान चव येते भाजीला. तर जे आपण इथे पनीर फ्राय करून घेतलं होतं ते पनीर कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात किती छान वाटते ना रेसिपी. मला तुम्हाला सांगते तर सांगतानासुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे, कारण की खरंच लय भारी झाली होती ही रेसिपी. तर तुम्ही बघू शकतात सुंदर असं आपले पनीर मसाला, पनीर टिक्का बोलू शकतात. आता मला तर काय समजत नाही याला मी काय बोलू, कारण की पनीर टिक्का पण झालेला आहे आणि पनीर मसालासुद्धा झालेला आहे.
तर एका साईडला मी माझ्या बाळाचं पण बाळासाठी पण जेवण बनवत होते, एका साईडला आमच्यासाठी पण जेवण चालू होतं. तर मस्तपैकी पनीरला उकळी येईपर्यंत आपल्याला बारीक गॅसवर गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे गरमागरम नान बनवायचे आहे. तर नान बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर, काळे तीळ अर्धी वाटी घेतलेले आहे आणि छान असे नान बनवायचे आहे. सॉफ्ट नान, गरमागरम नान आणि त्याच्यासोबत पनीर मसाला, आहा विषय संपला. आणि पुन्हा इथे मी एका पळपाटावर थोडंसं तेल ॲड करून पुन्हा ते पीठ, इथे मला जवळपास एक ते दीड तास झाला होता की जे की मी पीठ मळून ठेवलं होतं. तर आपलं पीठ खूपच सॉफ्ट झालं होतं. तर पुन्हा हे मी पुन्हा थोडंसं तेल ॲड तेल लावून पीठ सुंदर असं मळून घेतलेलं आहे, जेणेकरून ते अजून सॉफ्ट होईल. तर आता मी तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने मी तुम्हा सगळ्यांसोबत ही रेसिपी शेअर करते तशीच रेसिपी तुम्ही ट्राय करा. आणि खूप मी फर्स्ट टाईम नान ट्राय केले घरी, पण लय भारी नान झाले होते. इथे माझे पाच ते सहा गोळे तयार झाले होते नानचे. तर एक गोळा मी इथे लाटण्यासाठी घेतलेला आहे. तर पूर्णपणे गोल नाही लाटायचा आहे, ओ आकारामध्ये आपल्याला लाटून घ्यायचा आहे, जाडसर ठेवायचा आहे, नानचा आकार ठेवायचा आहे. तर थोडीशी कोथिंबीर, थोडेसे काळे तीळ त्याच्यावर घालून थोडंसं तेलाचा हात लावला आहे, जेणेकरून त्याला चिपकून राहतील. वरनं पुन्हा एकदा लाटण्याने मी पूर्ण असं फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण तव्यावर नान भाजणार आहे. तवा इथे मी नॉनस्टिकचा वापरलेला आहे. तवा गरम करून घेतल्यानंतर नानला एका बाजूला थोडेसे पाणी घालून तव्यावर ठेवलेलं आहे. त्यानंतर एक ते दोन मिनटानंतर मी पुन्हा नान पलटी केलेलं आहे. थोडंसं इथे मी तेल ॲड केलेलं, तेल लावलेलं आहे. तुम्ही इथे बटरसुद्धा लावू शकतात. तर तुम्ही बघू शकतात आपला इथे टेस्टी नान तयार झालेला आहे आणि गरमागरम नान, त्याच्यासोबत पनीरची भाजी लय भारी लागते. कारण मी पण फर्स्ट टाईम घरी ही रेसिपी ट्राय केली, पण खरंच लय भारी झाली होती. तर तुम्ही बघू शकतात घरच्या घरी जो नान बाहेर सत्तर ते ऐंशी रुपयाला भेटतो तोच इथे माझे पाच ते सहा नान माझे फक्त दहा ते पंधरा रुपयामध्ये तयार झालेले आहेत. तर साधी सोपी रेसिपी आणि कमी खर्चामध्ये हॉटेलहून छान रेसिपी ही आपली बनलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात किती छान इथे माझे जवळपास पाच ते सहा नान तयार झाले होते. गरमागरम नान, त्याच्यासोबत सुंदर अशी पनीरची भाजी, हॉटेलहून भारी घरच्या घरी सुंदर असं सुख. तर आमच्या शेठला तर खूपच आवडलं ही रेसिपी आणि मलासुद्धा खूप आवडली. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा. जवळपास मला पूर्ण रेसिपीसाठी नानसाठी मला फक्त पंधरा ते वीस रुपये खर्च आलेला आहे.
एक नंबर,
स्वस्तात मस्त जेवण आपलं इथे तयार झालेलं आहे आणि वरनं लिंबाचा रस, कांदा आणि त्यासोबत गरमागरम नान आणि
कसं झाली भाजी?
एक नंबर, हॉटेलपेक्षा भारी.
शेठला तर खूपच आवडलं आमच्या.
हा हा हा.
तर चला तर वाट कसली बघता ते पटपट तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडल्यास नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. जे कोणी नवीन असेल, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.